आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भारतीय स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त प्राथमिक विभा विभागातर्फे हे रांगोळी प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. याचं उद्घाटन शालेय समितीच्या अध्यक्षा श्रीमती ज्योती धर्माधिकारी मॅडम यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी मुख्याध्यापक डी एम महाजन सर, उपमुख्याध्यापिका श्रीमती निलिमा दंडे मॅडम, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका श्रीमती विजया कुलकर्णी, श्रीमती वैशाली माधवले, श्रीमती शुभांगी ढोबळे, श्रीमती सुनीता जपे आणि श्रीमती संगीता बेरगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्राथमिक विभागाच्या चिमुकल्यांनी हे रांगोळी प्रदर्शन भरवण्यामध्ये सहभाग नोंदवला.
मॅडम, आता गोकुळाष्टमी आहे, तर साजरा तर ते स्पर्धा त्यांनी आयोजित तर दहीहंडीचा कार्यक्रम साजरा
शालेय समितीच्या अध्यक्षा श्रीमती ज्योती मॅडम यांनी चिमुकल्यांचं आणि मार्गदर्शक प्राथमिक विभागाच्या श्रीमती विजया कुलकर्णी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं कौतुक केलं, अभिनंदन केलं. अशा प्रकारचे उपक्रम हे विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी असतात. अशा प्रकारच्या भावना या रांगोळी प्रदर्शनाचं उद्घाटन झाल्यानंतर रांगोळी पाहताना त्यांनी व्यक्त केल्या. या प्रसंगी शाळेच्या सर्व शिक्षिका उपस्थित होत्या. मुख्याध्यापिका विजया कुलकर्णी मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. बघा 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 मॅडम, रांगोळी बघा.
आणि आमच्या ज्युनियर पर्यंतच्या कार्यक्रमामध्ये एक ते चारचा वाटा असतो, ते अनुकरणाने करतातच ते, म्हणजे आमच्याबरोबर चालतात. चालतात. हो हो. आणि दर्जा वाढलाय एक ते चारचा, म्हणजे पाचवीला हो.
प्राथमिक विभागाच्या रांगोळी प्रदर्शनाचं उद्घाटन सन्माननीय मुख्याध्यापक महाजन सर, सन्माननीय अध्यक्षा श्रीमती ज्योती धर्माधिकारी मॅडम आणि प्राथमिकच्या मुख्याध्यापिका श्रीमती विजया कुलकर्णी मॅडम आणि सर्व शिक्षक उपमुख्याध्यापिका श्रीमती दंडे मॅडम यांच्या समक्ष या ठिकाणी उपस्थितीमध्ये रांगोळी प्रदर्शनाचं उद्घाटन झालेलं आहे. अतिशय सुंदर छोट्या छोट्या या मुलांनी
मॅडम, इथे पण स्मार्ट बोर्ड आहे बरं का.
रांगोळी या ठिकाणी काढलेल्या आहेत. त्या रांगोळीचं निरीक्षण करताना सन्माननीय मुख्याध्यापक शिक्षक प्रतिनिधी जोशी सर यांच्या मार्गदर्शनानुसार हे रांगोळीचं प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे.
मॅडम, प्रायमरी लेवलला ते नवीन ॲप घेऊन गणितासाठी गुरु ॲप घेतलेले, त्यावर ते
स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून प्राथमिक विभागाच्या शिक्षिका श्रीमती माधवले मॅडम, कुलक Shubhangi madam, Vijaya Kulkarni madam,
एक जर असेल कारण वर पत्रा आहे, गरम
Jape madam, Benure madam
ventilation नाही
यांच्या अथक प्रयत्नातून स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून या छोट्या छोट्या लेकरांना मार्गदर्शन करून त्यांनी हे प्राथमिक विभागाचं या ठिकाणी रांगोळी प्रदर्शन भरवलेलं आहे.
पहिल्यांदा लायब्ररी लोकांना फार गरज आहे.
सर्व मान्यवरांचे आभार.